म्युझिक तर म्युझिकच्या टीममधून मी आहे. नमस्कार सगळ्यांना, अभिजित कोसंबी. आणि छान म्युझिक आहे आणि म्युझिकवरच फिल्म बनवलेली आहे. मला वाटतं की असं कॉम्बो आहे की विषय पण म्युझिकचाच आहे आणि इतकी छान गाणी, क्लासिकलसुद्धा मला गायला मिळालं आणि बऱ्याच वर्षांपासून ज्या आम्ही बंदिशी क्लासिकल वगैरे शिकलेलो होतो, सगळं मला गाता आलं आणि खूप छान कॉम्बिनेशन झालं आहे. मिलिंद मोरे सरांचं संगीत आहे, महेंद्र सरांची कथा आहे आणि उत्कर्ष जैन सरांचं डिरेक्शन आहे, प्रोडक्शन आहे. मला वाटतं की असे चित्रपट, असे विषय आले तर अजून आम्हासारख्या कलाकारांना, गायकांना त्या सगळ्या पद्धतीने गाता येईल आणि अशी छान छान गाणी करता येतील. त्यामुळे खूप आनंद होतो की उद्या हा चित्रपट महाराष्ट्रात रिलीज होतो आहे. सगळ्यांनी बघायचा आहे अष्टपदी.
सर, कितने गाने हैं इसमें टोटल?
इसमें चार गाणे हैं, चार गाणी आहेत. मी तीन गाणी गायली आहे त्याच्यामध्ये आणि सबंध जो कोरस म्हणजे क्लासिकलचा जो ट्रेनिंगचा पार्ट आहे तो सुद्धा मी गायलेला आहे. तर मला वाटतं की जोगिया रे जोगिया, जोगिया रे जोगिया, प्रेम ही ना कळले तुला निर्मोहिया, जोगिया रे जोगिया. Thank you.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.